नमस्कार मित्रांनो, आम्ही परत आलो आहोत नवीन व्हिडिओ घेऊन. आम्हाला माहिती आहे आम्ही फार महिन्यांनी व्हिडिओ बनवत आहोत, पण काही चांगलं करायचं असेल तर वेळ हा लागतोच. तर आपण चाललो आहोत आपल्या स्वराज्याच्या दुसऱ्या राजधानीकडे. व्हिडिओ बघण्याआधी कमेंटमध्ये मला गेस करून सांगा राजधानीचं नाव. बघूया कोणाचा इतिहास किती पक्का आहे ते. तर आता आपण आहोत ताम्हिणी घाटात. सुंदर असा निसर्ग बघत, शहराच्या गर्दीपासून दूर, आपल्या लोकांच्या सानिध्यात आणि निसर्गाच्या सहवासात ही आपली घोडदौड अशीच पुढे चालू ठेवत आम्ही इतिहासाची काही पाने उलगडणार आहोत. ही एका दिवसाची पिकनिक आहे, त्याच्यामुळे आम्ही सकाळी साडेसहाला आमच्या घरातून बाहेर पडलो. या ठिकाणी आम्ही नाश्ता करायला थांबलेलो. नाश्ता जसा बरा होता, पण शक्यतो ताम्हिणी घाट सुरू व्हायच्या आधी किंवा नंतर ताम्हिणी घाटामध्येच नाश्ता करून या, का तर पुढे एवढे चांगले ऑप्शन नाही आहेत. हा आमचा छोटा मावळा महाराजांच्या दर्शनासाठी निघालेला आहे. सनरूफवरती त्याला त्रास होत होता म्हणून मी हा थोडासाच व्हिडिओ काढला आहे. आता एका ठिकाणी आम्ही थांबवून त्याचा व्हिडिओ काढला आणि फोटोज त्याचे काढले काही, सनरूफवरती उभा असलेला.
हा raigadaच्या पायथ्याशी
गारवा खूप होता. फोटोज आहेत हे. आता रोपवेमधला फोटो आहे. या ताईंना भीती वाटत होती म्हणून धैर्य त्यांना कन्सोल करत होता. त्याचा त्यांचा हात त्याने पकडून ठेवलेला होता. आम्हाला इतकं प्राऊड फील होत होतं ना की त्यांना तो सांगतोय घाबरू नका मी आहे म्हणून. आम्हाला खरंच छान वाटत होतं. आणि वरती एक हार्डली दोन मिनटामध्ये आम्ही वरती पोचलो, दोन ते अडीच मिनटामध्ये. म्हणजे जिथे आम्हाला तीन ते चार तास लागले असते गड चढायला, इथं रोपवेने आम्हाला दोन दोन मिनटात वरती पोचवलं. हे आमची एंट्री आहे. रोपवेची एंट्रीच राणीवशामध्ये होते. हा संपूर्ण राणीवसा आहे. राणीवशामध्ये इतकं छान वाटत होतं. तिथे पाच पाच दालनं आहेत राणीवशामध्ये, पाच ते सहा दालनं आहेत. एक जिजाऊ मासाहेबांचं आणि ज्या पाच बाकीच्या राण्यांचं. आता तुम्ही म्हणाल की महाराजांना सात राण्या होत्या, पण raigad तयार होण्याच्या आधी सईबाई साहेब आणि अजून एक कोणतरी अजून एक कोणतरी राणीसाहेब होत्या, त्यांचं निधन झाल्यामुळे त्या दोघींची दालनं या रायगडावरती नाही आहे. हा दरबार हा दरबार आहे.
आता आपण हळूहळू दरबाराकडे चाललेलो आहोत. इथे जी महाराजांची मूर्ती ठेवली आहे तिथे पूर्वी आपल्या राजांचं बत्तीस मन सोन्याने ठेवलेलं सिंहासन होतं. हे सगळं माझ्या मुलाला सांगताना मला इतका गर्व होत होता आणि धैर्य पण मनापासून सर्व काही ऐकत होता. आता आम्ही हळूहळू बाजारपेठेकडे वळत आहोत. बाजारपेठेमध्ये त्याने मला असंख्य प्रश्न विचारले की हे एवढं वरती का आहे, मग ह्याला पायऱ्याच काय आहे, मग ह्याच्या बाहे मागच्या साईडला सगळं मला रूम्स का दिसत आहेत, मग त्या रूम्समध्ये ते लोकं राहायचे का वगैरे. आणि ह्या सगळ्याची उत्तरं देताना मला इतकं छान वाटत होतं. जेव्हा त्याला कळलं की इथे घोड्यावरनं व्यापार होत होता म्हणून हे एवढं उंच आहे, तेव्हा त्याला फार आश्चर्य वाटलं. आता हे जगदीश्वराचं मंदिर आहे. महाराजांनंतर वेगवेगळ्या शासनकर्त्यांनी ह्या मंदिराची फार दुरवस्था केलेली आहे, पण आतमध्ये गेल्यावर देखील फार प्रसन्न वाटतं. एक वेगळ्याच प्रकारची शांती इथे मिळते. मला असं वाटतं ही मारुतीची मूर्ती ही दुसरीकडे पूर्वी असावी, पण नंतर मग इथे कोणीतरी आणून ठेवली. हे जगदीश्वराचं मंदिर पिंड आहे. या मंदिरामध्ये एक खूप छान असा गारवा होता. ही महाराजांची समाधी, इथेच त्यांचा अंत्यसंस्कार झालेले होते. या ठिकाणीच ही पवित्र वास्तू बांधण्यात आलेली होती. आता आम्ही तुम्हाला एक शिलालेख दाखवतो. याचं पूर्ण आम्हाला वाचन नाही करता आलं का आता आम्हाला ती लिपी ओळखता आली नाही. आता आम्ही टकमक टोकाकडे चाललेलो आहोत. आधी आमचा जाण्याचा विचार नव्हता, पण असं वाटलं हे फार जवळ आहे, आपण काय लगेचच पोचू. पण तिथे जाताना कळलं की हे जवळ नाही आहे, थोडंसं आहे, कठीण आहे तिथपर्यंत जायला. पण काही नाही, आम्ही गेलो. आता हे सगळं ख खोल दरी टकमक टोकावरनं खाली दिसते. धुकं असल्यामुळे जसजसं धुकं जात होतं तसतसं आम्ही हे काही लोक असे स्टंट्स करतात आणि मग तिथल्या जागांना बदनाम करतात. त्यामुळे अशा ठिकाणी गेलं की सावधानता बाळगावी प्लीज. असं काही करू नये की जेणेकरून आपलंच नुकसान होईल. या द धुक्यांमुळे दरीचा अंदाज येत नाही, किती खोल आहे ते समजून येत नव्हतं, पण बरंच खोल होतं. आता आम्ही परत दरबाराकडे चालले. महाराजांचा इतिहास किती सांगावा आणि किती नाही हा कमीच आहे. मी अशा तालुक्यातनं येते जिथं त्यांचा जन्म झाला आहे, म्हणजे शिवनेरीच्या इथे माझं गाव आहे नारायणगाव.
Shivneri आम्ही लहानपणापासून चढत आलेलो आहोत, बघत आलेलो आहोत. तिथे त्यांचा जन्म झाला, त्याच्यामुळे ते ठिकाण आम्हाला पूर्ण माहिती आहे, त्यातला इतिहास आम्हाला माहिती आहे. पण हा raigad आम्ही पहिल्यांदाच बघितला. बघा, बोलता बोलता मी तुम्हाला गडाचं नाव पण सांगितलं आपल्या. इथे माझ्या महाराजांचा, इथे आपल्या महाराजांचा राज्याभिषेक झालेला होता. शिवनेरीवर जन्माला आलेला शिवबा हा इथे छत्रपती शिवाजी महाराज झालेला होता. आपण त्यांना प्रेमाने शिवबा अशी हाक मारतो. शिवाजी जो माझा बाप आहे. त्यांना वेगवेगळी जणं वेगवेगळ्या नावाने आवाज हाक मारतात आणि त्या सगळ्यांच्या हाकेला ते ओ देतात. शिवाजी हे फक्त नाव नाही आहे, तर तो महाराष्ट्राचा अभिमान आहे तो. या दऱ्याखोऱ्यातून कितीतरी वेळा सगळ्यांनी त्यांना आवाज दिला असेल. कोणी शिवबा म्हटलं असेल, कोणी राजं म्हटलं असेल, कोणी महाराज म्हटलं असेल, पण बाळ म्हणणारी हे एकच व्यक्ती, जिजाऊसाहेब. आता आम्ही परतीचा प्रवास केलेला आहे. ताम्हिणी घाटामध्ये आहोत आम्ही आता. इथे थोडा नाश्ता करायला थांबलो आहोत. आणि अचानक माझ्या नवऱ्याच्या डोक्यामध्ये काय येतं काय माहीत नाही, समोर आम्हाला घेऊन गेले. त्याच्या जरा पुढे आम्ही आलो, तिथे म्हणाले की नाही, मला इथे आलो आहे तर आपण धबधबाच बघायचा, धबधबाच बघायचा. आमचे पाय एवढे दुखत होते, त्रास होत होता, तरी आम्हाला तिथे घेऊन गेले. पण बघितल्यानंतर इतकं सुंदर वाटलं ह्या धबधब्यामध्ये गेल्यानंतर. स्वतः मात्र आले नाही पाण्यामध्ये, आमच्या दोघांना घेऊन गेले. जबरदस्तीने गेले. धैर्य पण दमलेला होता, मी पण दमलेले होते, म्हणून आम्ही असं पाणी पाण्यात पाय घालून बसलेलो होतो, मी आणि धैर्य. स्वतः मात्र कोरडे मागे राहिलेले होते आणि आमचे व्हिडिओज काढत होते ते. इतकं छान वाटतं. पाणी थोडं कमी होतं पण छान होतं, निसर्गरम्य होतं. आता मी आणि धैर्य फोटोज काढण्यासाठी आमच्याकडे बघून एवढे घाबरत होते की we photo काढायच्या ऐवजी आमचे व्हिडिओज काढले त्यांनी. का तर आम्ही पडतोय का काय, आम्ही घसरतोय का काय, असं त्यांना भीती वाटत होती, म्हणून फोटोच्या ऐवजी आमचे व्हिडिओजच काढले त्यांनी. आता आम्ही परत पुण्याच्या दिशेने निघालो आहोत. भेटूया नंतर नवीन असा एक व्हिडिओ घेऊन. यावेळेस लवकर टाकण्याचा प्रयत्न करू. बाय, आणि लवकरच दुसऱ्या ठिकाणी भेटू.